तुमचे बटाट्याचे चिप्स काळे, लालसर या रंगाचे होतात का? बटाट्याचे चिप्स करताना तुरटी वापरायचीच का? बटाट्याचे चिप्स करताना त्याचे जे काप आहेत ते लहान करायचे का मोठे करायचे? बटाट्याचे चिप्स उन्हात वळवायचे का सावलीत? तर चला, हे सर्व टिप्स मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हालासुद्धा वर्षभर टिकणारे पांढरे शुभ्र असे बटाट्याचे चिप्स खायला मिळतील. 10 किलोचे बटाटे चिप्स मी करणार आहे. तर माझी पहिली टिप, तुम्ही बटाटे घेताना कधीसुद्धा त्याच्यावरची जी स्किन आहे ना ती पूर्ण प्लेन असलेली घ्यायची नाही, कारण ती आतून पिवळसर असतात. तर थोडीशी खरबरीत असलेली स्किन घ्यायची, जे आतून पांढरे असतात पोटॅटो, जेणेकरून तुमचे चिप्ससुद्धा पांढरे होतात. बटाटे वॉश केल्यानंतर त्याच्यावरची साल काढून घेतलेली आहे आणि ती मी पाण्यात ठेवलेली आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे, जेणेकरून काळे पडणार नाहीत. आणि जास्त वेळ जर तुम्ही वाऱ्याला ठेवले तर ते काळे पडतात बटाटे, त्यामुळे ते पाण्यातच ठेवायचं आहे. ही माझी दुसरी टिप. माझी तिसरी टिप, बटाट्याचे जे काप आहेत ते पातळच ठेवावेत. जर तुम्ही जाड केले ना तर काय होतं, ते वाळायला तर वेळ लागतोच, तसंच ते लालसर आणि नीट शिजले नाही ना तर काळे पडतात. त्यामुळे बटाट्याचे जे काप आहेत ते पातळच ठेवा. जे ग्रेटर मिळतं ना बटाट्याची किस करण्यासाठी, बटाटे चिप्स वगैरे करण्यासाठी, ते वापरा, जेणेकरून तुमचे जे काप आहेत ते पातळच होतात आणि ते कुरकुरीतसुद्धा होतात. चौथी टिप, बटाट्याचे काप केल्यानंतर बटाट्याचे काप पाण्यामध्ये बुडतील एवढं पाणी घेऊन त्यामध्ये घाला आणि त्या पाण्यामध्ये तुम्ही तुरटी घालूही शकता किंवा तुम्ही तुरटी जी आहे ते पाण्यामधून एक 5-6 वेळा फिरवले तरी चालेल. बटाटे जे आहेत ते पांढरे शुभ्रच राहतात. बटाट्याचे काप सर्व झाल्यानंतर ते पाणी स्वच्छ धुवून घ्या, एक 4-5 वेळा धुवून घ्या, जेणेकरून त्यामधलं पूर्णपणे स्टार्च निघून जाईल आणि जेव्हा तुम्ही हातात पाणी घेऊन बघाल तेव्हा ते पूर्ण क्लिअर दिसेल. तर एक 4-5 वेळा तरी धुवून घ्या आणि त्यानंतर ते बटाट्याचे जे काप आहे ते तुम्ही रात्रभर पाण्यामध्ये ठेवूही शकता किंवा तुम्ही डायरेक्टसुद्धा त्याला शिजवून घेऊ शकता. तर जे शिजवलेलं आहे ते माझा व्हिडिओ करप्ट झाल्यामुळे मी घालू शकत नाही, पण तुम्ही जेव्हा शिजवता तेव्हा बटाटे पूर्ण भिजतील पाण्यामध्ये एवढं पाणी ठेवून तुम्ही त्याला एक उकळी आणा आणि त्यानंतर एक 15 मिनटं तरी तुम्ही त्याला शिजवा. पूर्णपणे सुद्धा त्याला शिजवायचं नाही आहे. बटाट्याचा काप शिजवल्यानंतर एक हातात घेऊन तुम्ही त्याची दुमडी करायची आहे आणि ते आरामात दुमडतं, पण ते तुटत नाही. तेव्हा समजायचं आहे की तुमचे बटाट्याचे जे काप आहेत ते छान शिजलेले आहेत. बटाट्याचे जे काप आहेत ते तुम्ही उन्हातसुद्धा वाळवू शकता. सकाळी सकाळी 7 वाजता नसतं, थोडंसं कोवळं ऊन असतं, तर एक 10-11पर्यंत तुम्ही वाळवून, पातळ काप असल्यामुळे ते पटकन वाळतात आणि त्यानंतर तुम्ही डब्यात भरून ठेवू शकता किंवा तुम्ही सावलीत म्हणजेच घरात सुती कपड्यावरती फॅनच्या खालीसुद्धा हे वाळवू शकता.
तर पहा, पांढरे शुभ्र आणि वर्षभर टिकणारे बटाट्याचे चिप्स तयारसुद्धा झाले. तुम्हीसुद्धा नक्की करून पहा. धन्यवाद.